मित्रांनो, कर्तृत्वाच्या गाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण आहोत सातारा जिल्हा आणि कराड तालुक्यामध्ये असणारं पाली गाव. निवृत्ती काळभोर, कैलासवासी निवृत्ती काळभोर यांच्या आज सतराव्या पुण्यतिथी निमित्त आपण त्यांच्या गावामध्ये आलो, ज्यांनी माणसातलं माणूस पण जपलं, तरुणांना प्रेरणा दिली आणि समाजातल्या दुर्बल घटकांशी ज्यांचं अतुलनीय प्रेम होतं, नातं होतं, समाजासाठी आपण काही देण्या होत्या भावनेतनं काम करणारे स्वर्गीय निवृत्ती काळभोर यांच्या सतराव्या पुण्यतिथी निमित्त त्यांचे नातू समाजसेवक डॉक्टर सत्यजित काळभोर पाटील यांच्याशी आपण जाणून घेऊया त्यांच्या मनातल्या भावना. मित्रांनो, ज्यावेळी कर्तृत्वाच्या गाथेतून एखादा मनुष्य समाजमानाचं काम करतो, समाजाला जी अपेक्षित आहे ज्यावेळी असं काम करतो आणि समाज मनाला ते काम बिमतं त्यावेळी त्या ठिकाणी पोचावं लागतं. आणि त्या अनुषंगाने आपण सातारा जिल्हा कराड तालुक्यामध्ये पालीचा खंडराया म्हणून अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या पालीच्या गावामधील एक सुपुत्र डॉक्टर सत्यजित काळभोर यांच्याकडे आपण चला कर्तृत्वाच्या गाथेमध्ये आपण आलेलो आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार. कोरोना काळामध्ये आपलीच माणसं आपणाला दूर सोडून जात होती, अशा वेळेला दुभंगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना आपण सांगड घालत होता. हजारो तरुणांची फळे आपल्याकडे आहे, पण मात्र या राजकारणाचा जो वारसा आहे, खरं हे जे आपणाला बाळकडून मिळालं ते आपल्या आजोबाकडून. आपल्या कुटुंबाची जी पहिल्यापासूनच समाजाला जी सेवा करण्याची, समाजासाठी झटण्याची जी वृत्ती आहे, आणि जरी आपले आजोबा काळाच्या पडद्याआड जाऊन अनेक वर्षाचा जरी कालखंड लोटला असेल तर मात्र आपण ह्या राजकारणामध्ये एक आपण डॉक्टर आहात, पण डॉक्टरी पेशा आहे आणि आपण राजकारणाकडे वळला, हे कसं?
सर्वप्रथम सांगायचं गेलं तर आमच्या आजोबा कैलासवासी काकासाहेब काळभोर, आज त्यांनी आम्हाला एक लहानपणापासून एक शिकवण दिली आहे की समाजातील छोट्यापर्यंत घटकापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे. आपल्यासोबत चालणारी लोक असतील, आपल्यासोबत चालणारी माणसं असतील, त्यांच्याकरिता काहीतरी आयुष्यामध्ये करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. ही ब्रीद आम्हाला आजोबांनी लहानपणापासून आम्हाला दिलं. आमच्या आजोबा ज्यावेळी राजकारण करत होते त्यावेळी लोक आजोबांकडे येऊन वर्गणी काढून अपक्ष आमच्या आजोबांना त्यावेळी तालुका पंचायत समितीला लोकांनी निवडून दिलं. एवढं प्रेम लोकांचं आमच्या कुटुंबाविषयी त्या काळापासून आहे. आजोबांचा तो वारसा आम्हाला या ठिकाणी मिळाला. आणि ज्यावेळी आम्ही शिक्षण घेत होतो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत होतो, त्यावेळी आम्हाला हा गंध पहिल्यापासून रक्तामध्ये आहे, पण आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही समाजात एवढ्या लवकर या ठिकाणी उतरू. पण या ठिकाणी आमचे नेते डॉक्टर अतुल बाबा असतील, यांचा खूप मोठा पाठिंबा आणि साथ या ठिकाणी आम्हाला मिळाली. समाजात काम करत असताना बाबांनी आम्हाला सांगितलं की आज तुला तुझ्या आजोबांचा वारसा आलेला आहे, तर वारसा आला असताना तो वारसा असा जाऊन द्यायचा नसतो. तू कुठलंही शिक्षण घे, कोणत्याही क्षेत्रात जा, पण समाजसेवेचं काम कर. आणि देवयोगाने बाबांच्या साथीने आणि मी माझ्या जीवावरती या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम केलं. आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम केलं असताना मला विनम्रपणा आला. आज वेगवेगळ्या भावना लोकांच्या असतात त्या समजल्या आणि या क्षेत्रामध्ये बऱ्याचशाच गोष्टी या ठिकाणी नवीन नवीन शिकायला मिळाल्या. समाजकारण करत असता करत असताना मला एक गोष्ट पाहायला मिळाली की आपण ज्या गोष्टी लोकांपर्यंत पोचू शकतो पोचवू शकतो त्या गोष्टीत लोकांना खूप आनंद आहे आणि आपल्याकडून एखाद्या लोकांचं जर काम होत असलं तर त्यासारखं दुसरं सुख दुसरं कुठं नाही. त्या आजोबांनी शोधलं आणि इथून पुढे आम्ही सुद्धा शोधणार.
काय वाटते की इकडे समाजमनाचा कळत ढळत चाललाय, माणसातलं माणूस पण बदलत चाललेला आहे आणि अशा वेळेला खरं समाजातल्या तरुणांची आपण सांगड घालताय, अनेक तरुण आपण घडवताय. ह्या तरुणांना खऱ्या अर्थाने ऊर्जा सूत्र प्रेरणा मिळते, आजोबाकडून मिळते. पण काय वाटतंय की ह्या भविष्य काळामध्ये आपण जे काम करताय, कोरोना काळ तर संपूर्ण महाराष्ट्रानं जगानं पाहिला, कोरोना काळातलं तर बहुमूल्य योगदान आपलं आहे, पण त्याबरोबर ह्या सगळं हा पेशा किंवा हे सगळं करत असताना काय गोष्टीचा त्रास होतो?
आज खऱ्या अर्थानं काय झालंय, कोविडच्या काळात आम्ही शिक्षण घेत होतो, त्यावेळी अतुल बाबा असतील आमदार, त्यांचे वडील डॉक्टर सुरेश बाबा यांनी खूप मोठं योगदान या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रालाच कोविडमध्ये दिलं. म्हणजे त्यांना आता सातारा भूषण पुरस्कार सुद्धा या ठिकाणी जाहीर झाला. त्यांच्या माध्यमातून एक छोटंसं कार्य आम्ही त्यावेळी करत होतो. लोकांना बेड उपलब्ध करून देणं, लोकांना गावातल्या लोकांना वैद्यकीय वेगवेगळ्या गोष्टी उपचारामध्ये मदत असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळी आम्ही केल्या. आणि तरुणांचं तुम्ही म्हणाल तर माझी एक इच्छा अशी असते की आपल्या समाजातील प्रत्येक तरुण हुशार असू शकत नाही अभ्यासामध्ये, तो कुठेतरी अभ्यासामध्ये हुशार असणार. काही जे तरुण असतात ते वेगवेगळ्या गोष्टीमध्ये हुशार असतात, ज्यांना वेगळे छंद असतात. मग आपण फक्त त्यावरती फोकस करून चालणार नाही, तर समाजात तरुण जी फील्ड आहे, तरुण जी फळे, त्या सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. मग माझ्यासोबत जे तरुण असतात त्या तरुणांना या ठिकाणी मी एक गोष्ट सांगू इच्छितो की व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा तुम्ही वाटचाल केली पाहिजे. आणि अनेक माझ्यासोबत असणाऱ्या तरुणांना वेगवेगळे व्यवसाय उभे करण्यात या ठिकाणी आम्ही योगदान केलं. त्या व्यवसायातून आता बरीचशीच मुलं या ठिकाणी उभी राहिली आणि काही लोकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम हे सुद्धा अतुल बाबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालं.
डॉक्टर साहेब, माझा प्रश्न आहे, ही तरुणांची आपण फळे निर्माण करता, तरुण पिढी एकत्र करता, त्यांना संघटन करण्यासाठी काम करता. आता एकीकडे तरुण आपण पिढी बघतोय व्यसनाधीन गेलेले, व्यसनाच्या आहारी गेलेले आहे, वेगवेगळ्या मार्गाला गेलेले आहे. अशा वेळेला या तरुणांची सांगड घालताना खूप त्रास होतो.
आज तुम्ही जर जे प्रश्न विचारला तो प्रश्न अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. त्रास होतो, पण या ठिकाणी कुठेतरी छत्रपती शिवरायांचा या ठिकाणी आशीर्वाद आपल्यासोबत आहे. छत्रपती शिवरायांना या ठिकाणी आम्ही मानतो आणि त्या छत्रपती शिवरायांना मानत असताना या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी काय केलं, स्वराज्य उभं कसं झालं, छत्रपतींनी सगळ्यात पहिलं केलं तर ते तरुणांची फौज उभा केली. आज अठरा एकोणीस वीस वर्षाचे तरुण या ठिकाणी सवंगडी गोळा केले. रग होती, मनगटात धग होती आणि मग इतिहास घडला. आणि आम्हाला सुद्धा तेच वाटतं की ज्यावेळी तरुण वर्ग एकत्र येतो, निर्व्यसनी तरुणांची फौज तयार होती, त्यावेळी इतिहास शंभर टक्के घडतो. आणि असाच समाजकार्याचा इतिहास या ठिकाणी आम्हाला घडवायची इच्छा आहे आणि आम्ही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नक्की ते घडवू.
डॉक्टर साहेब, आपलं जे शिक्षण आहे ते पन्हाळ्याला झालेलं आहे.
हा,
शिवरायांची गर्भसंस्कार भूमी म्हणून तसे ओळखले जात आहे. हा महाराष्ट्र आहे तो शिवरायांच्या इतिहासाचा एक खऱ्या अर्थानं आणि गाथा आहे. तिथून आपण खऱ्या अर्थाने हे सगळं आपल्याला सूत्र मिळालं असं म्हणा हरकत नाही.
आज तुम्ही म्हणाल जो प्रश्न विचारला तो अत्यंत बरोबर आहे. आम्ही जिथून घडलो ती भूमी म्हणजे शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली पालभूमी, जिथे आमचा जन्म झाला. पण आमचं जे शैक्षणिक वर्ष गेली ते सर्व शैक्षणिक जे आम्ही जे काय राबलो ते आम्ही पन्हाळ्याच्या पावनभूमीत या ठिकाणी आम्ही आमची जी उमेदीची वर्ष होती ती त्यामध्ये तिथं शिक्षण आम्ही घेतलं. आणि छत्रपती शिवरायांचा खऱ्या अर्थाने मोठा या ठिकाणी त्यांची जी माती होती जी रोज आम्हाला या ठिकाणी त्या मातीत काम करण्याची या ठिकाणी त्यावेळी संधी मिळाली आणि कुठेतरी शिवछत्रपतींचा या ठिकाणी बाळकडू आमच्या रक्तात तिथे त्या पन्हाळ्याच्या मातीत मिसळला.
डॉक्टर साहेब, रक्ताचा माणूस प्रवाहात बुडताना काठावरच्या माणसानं केवळ हातपाय हलवे अशी अवस्था असते प्रत्येकांची. आपल्या आजोबांना समाजसेवेचं लावलेलं छोटंसं रोपटं आहे, त्याचा प्रचंड मोठा आपणाला भाला बघायला मिळत आहे. आपल्या रूपाने अनेक तरुण पिढी आपण घडवताय, अनेक तरुण पिढीची आपण सांगड घालताय. पण तरुणांच्या मनामध्ये सगळी संवेदनशीलता निर्माण करत असताना मात्र ह्या संपूर्ण आपण जसं बघतोय की माणसानं माणूस जोडले की माणूसच एक सुंदर नातं तयार होतं, तसं तुम्ही माणसं जोडत गेला, माणसं मिळत राहिली, तुम्ही पुढे चालत राहिला, माणसं पाठीमागे येत राहिली, हे सगळं खऱ्या अर्थाने श्रेय कुणाला जातं?
हे जर सर्वप्रथम जर श्रेय कोणाला जात असेल तर ते आमच्या आजोबांना जातं, कारण की कुठेतरी त्यांनी आमच्या पाठीशी समाज या ठिकाणी उभा करून ठेवलेला आहे. फक्त आम्हाला जर काय करायचं असेल तर तो त्यांचा जो वारसा आहे तो अविरतपणे पुढे चालवायचं काम या ठिकाणी त्यांनी आम्हाला जबाबदारी दिलेली आहे. आणि हे जबाबदारी चालवत असताना सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातील सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते आत्ता डॉक्टर आमदार अतुल बाबा यांचा या ठिकाणी मोठा वाटा होता. कारण की तरुण आम्ही ज्यावेळी होतो त्यावेळी सुद्धा आम्ही कोणत्या तरी मार्ग भरकटलो असतो, कोणत्या तरी मार्गाला वेगळ्या मार्गाला गेलो असतो, पण प्रत्येक वेळी एक वडीलकीच्या नात्याने या ठिकाणी अतुल बाबा आमच्या पाठीशी उभा राहिले आणि खरोखर त्यांनी एक ठिकाणी चांगला मार्ग या ठिकाणी मला दाखवला. आणि त्यांच्यामुळेच आज कित्येक तरुण माझ्यासोबत असतात, त्यांना सुद्धा चांगला मार्ग या ठिकाणी आम्ही दाखवतो, त्यांच्या सुद्धा सुखदुःखात आम्ही उभा राहतो. आणि तरुणांसाठी अजूनही काही खूप मोठ्या गोष्टी या ठिकाणी मला करायच्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा अतुल बाबा या ठिकाणी आमच्या पाठीशी उभा राहणारच. त्यामुळे अजून साऱ्या मोठमोठ्या गोष्टी या तरुणांसाठी या मातीत उभ्या करणार.
डॉक्टर साहेब, जिद्द, धाडस, चिकाटी आणि प्रयत्न आणि प्रयत्नशील केल्यानंतर मात्र त्याचं यश हे नेमकं मिळतं, हे डॉक्टर अतुल बाबा भोसलेंच्या विजयानंतर बघायला मिळालं. अपयश यशाची पहिली पायरी असते, पण सातत्य आणि समाजाची व्यथा, समाजाचं दुःख लक्षात आल्यानंतर पुन्हा डॉक्टर अतुल बाबा भोसल्यांना मट मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. एक माझा प्रश्न आहे तुम्हाला जाता जाता, आपल्या मनात अशी कोणती खंत आहे की जे तुमचे आजोबा करू शकले नाहीत पण ती गोष्ट मला करायची आहे?
आज जर खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की आजोबांनी समाजाशी नाळ जोडली, समाजसेवा केली, समाजाचे काम केले, पण आजोबांना या ठिकाणी कुठेतरी एक व्यासपीठ वेगळं मिळालं नाही, एक मोठ्या मार्गदर्शनाची त्यांना गरज होती, आजोबांना सुद्धा एक आधाराची गरज होती, ते कुठेतरी आजोबांना या ठिकाणी त्या काळात मिळाले नाही. त्यामुळे बहुतांशी जी स्वप्न त्यांनी बघितलेली समाजासाठी ते ते पूर्ण करत होते, पण कित्येक स्वप्न या ठिकाणी आधार कोण नसल्यामुळे त्या ठिकाणी ते पूर्ण होत आले नाहीत. पण आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आजोबांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे, अतुल बाबांसारखी ताकद माझ्या पाठीशी उभी आहे, हे सगळे तरुण मित्र आहेत माझ्यावरती जीवापाड प्रेम करतात, तुमच्यासारखे मार्गदर्शक असतील, ह्या सगळ्यांची या ठिकाणी मोठी ताकद माझ्यावर आहे. आजोबांनी जे पाहिलेलं समाजसेवेचे स्वप्न आहे ते या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात पूर्ण करणार इथून पुढे. आणि महत्वाची गोष्ट जर तुम्हाला सांगायचं गेलं तर आज या ठिकाणी देशाचा मोठा जो कणा आहे तो म्हणजे तरुण आहे, आणि या ठिकाणी तरुण सक्षम असेल, तरुण तयार झालेला असेल तर देश कुठं सुद्धा भरकटणार नाही, देश या ठिकाणी अतिशय ताकदीचा तयार होईल, ही आमची भावना मनापासून आहे.
यापुढे देश घडणार आहे तो तरुणी घडवणार आहे, यापुढे देशाची धुरा आहे ती तरुणांच्या हातामध्ये आहे. डॉक्टर साहेब, आपले आजोबा काय एवढे गर्भश्रीमंत नव्हते, पण मात्र आजोबांच्याकडे जी क्षमता होती, काम करण्याची क्षमता होती, रंजले गांजले समाजातले दीन दलित दुःखित पीडित यांचं नेतृत्व करत होते. हे सगळं बघत असताना, हे सगळं माणसं जोडत असताना खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसांच्या मनात भाव वेगळे असतात. लोकांना वाटतं की राजकारणात आल्यानंतर पैसा खूप लागतो, पण आपणाला काय वाटतं की ह्यासाठी पैसे असणं गरजेचं आहे?
लागतो. तुम्हाला जर खरं सांगायला गेलं तर माझी अशी इच्छा आहे, माझं असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना पैशापेक्षा जास्त जर तुमच्या सोबत ताकद असायला पाहिजे ती तुमच्या मनाची क्षमता असली पाहिजे. आर्थिक क्षमता या ठिकाणी तुम्ही समाजात उभा राहू शकत नाही, तुमच्या मनाची क्षमता पाहिजे. आज आमच्या आजोबांना बऱ्याचशाच आर्थिक अडचणी होत्या, पण स्वभाव दिलदार होता, मन मोठं होतं, म्हणून हे लोक माणसं जोडत गेली. त्यामुळं आर्थिक बाब हे बरोबर आहे, आर्थिक बाब ही पॉझिटिव्ह पॉइंट आहे, तो असला पाहिजे, तो एक आधार आहे. पण त्याहून पेक्षा मोठं तुमचं मन मोठं पाहिजे, मन मिसळून त्या लोकांच्यात काम करण्याची जिद्द तुमच्या मनात पाहिजे, तर कुठेतरी तुम्ही समाजकारण राजकारण करू शकता. अगदी तुम्ही जर आर्थिक जोरावरती म्हणाल तर ह्या गोष्टी शक्य नाहीत, त्याला तुमच्या मनात आणि रक्तात समाजकारण
आज एकोणीसशे ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव ह्या दशकामध्ये माणसाकडे पैसा नव्हता, पण माणसांची समीकरणे जोडली जायची. राजकारण होतं ते स्वार्थापोटी राजकारण होतं. आता बदलत्या काळानुसार राजकारणाची समीकरणं बदलली, काय वाटतं ह्याबद्दल?
तुम्हाला सांगतो, एकोणीसशे ब्याण्णव ला आमच्या आजोबा समाजकार्य करत होते. समाजकार्य करत असताना आजोबांनी जे समाजकार्य केलं त्याची पोचपावती आम्हाला एकोणीसशे ब्याण्णव ला मिळाली. एकोणीसशे ब्याण्णव ला ह्या गोष्टी मी वडिलांकडून समाजाकडून ऐकलेल्या आहेत, ते तुम्हाला मी सांगतो. एकोणीसशे ब्याण्णव ला या ठिकाणी समाजात काय झालं की उठाव तयार झाला की निवृत्ती काका आमचे आजोबा हे आपलं नेतृत्व आहे, हे सर्वसामान्यांसाठी झटणारं नेतृत्व आहे. आणि त्यावेळी आम्ही एवढं आर्थिक सक्षम नव्हतो, मग लोकांनी त्यावेळी आर्थिक मदत म्हणून प्रत्येकाने वर्गणी काढली. त्यावेळी ब्याण्णवला वेगवेगळ्या गावातून लोकांनी वर्गणी जमा केली, पालीमध्ये वर्गणी जमा केली. अशा पाल विभागानं वर्गणी जमा करून तालुका पंचायत सम-, समितीचं जी निवडणूक होती ते या ठिकाणी आजोबांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि निवडणूक जिंकली. हे लोकांचं प्रेम या ठिकाणी पाहून हे सगळं ऐकून आम्ही भावनिक होतो, आनंदाश्रू येतात केवढा मोठा वारसा या ठिकाणी आजोबांचा आम्हाला मिळाला.
याचा अर्थ म्हणजे आजोबांनी जी माणसं जोडली ती मनानं जोडली, धनाशी जोडलेली माणसं नव्हती. म्हणून लोकांनी वर्गणी काढून आपल्या आजोबांना निवडून आणलं. आता ह्या राजकारणाची सगळी बदलती समीकरणं बघून काय वाटतंय की आरोप प्रत्यारोप होत आहेत, एकामुळे ते आरोप केले जातात, बेताल वक्तव्य केली जातात आणि अशा वेळेला कुठेतरी प्रत्येक माणसांच्या मनाला कुठेतरी भावना दुखवल्या जातात. तुम्हाला काय वाटतंय एक डॉक्टर म्हणून, कारण डॉक्टर हा परमेश्वराचा दुसरा अंश आहे, काय वाटतंय आपणाला?
आज समाजात आम्ही काम करत असताना आम्ही ह्या सगळ्या बाबींकडे, ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, कारण की आदर्श पुरुष असतील, महापुरुष असतील, त्यांच्या विरोधात या ठिकाणी बेताल वक्तव्य होताना आम्ही समाजात आत्ता पाहतोय. राजकारण कुठेतरी चुकीच्या मार्गे या ठिकाणी निघालंय. पण हे सगळं होत असताना आम्ही एक गोष्ट आम्ही मनात मानतोय की आपल्याला दुसऱ्या गोष्टीचा काही फरक पडला नाही पाहिजे. आपली जिद्द काय आहे, समाजासाठी झटायची, समाजासाठी लढायची, ते काम आपण करत राहायचं. जसं आपण लहानपणापासून म्हण ऐकतोय, हत्ती भो चले बाजार कुत्ते भोके हजार, तसं जे कोण आवाज कानावरती पडतोय ज्याची आपल्याला गरज नाही तो ऐकायचा नाही, ज्याची गरज आहे तो ऐकून या ठिकाणी समाजात कार्यरत व्हायचं, एवढं फक्त आम्ही करतो.
खरं आपण बघू शकतो प्रत्येक माणसाचं जगण्याची दिशा वेगळी असते, प्रेरणा वेगळी असते. प्रत्येक व्यक्ती जगण्यासाठी तळमळ करत असतो, मात्र समाजाची आपण देणे आहोत या भावनातनं जगणारा व्यक्ती काय असतो आणि आपल्या आजोबांच्या ठाई असणाऱ्या सगुणांना वाव मिळावा. आजोबांनी केलेलं राजकारण ते समाजाच्या हिताचं होतं आणि समाजाच्या आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतनं समाजासाठी दुःख, आवेदना, यातना भोगून समाजासाठी झटणारा नेता काय असतो, समाजासाठी झगडणारा समाजसेवक काय असतो, तो बघणं आज आपणाला डॉक्टर सत्यजित काळभोर यांच्या रूपानं बघायला मिळतोय. पालीगावचे सुपुत्र आणि निवृत्ती काका काळभोर जरी काळाच्या पडद्याआड गेले तर मात्र त्यांच्या आठवणी चिरंतर आणि निरंतर आणि समाजसेवेच्या माध्यमातून त्यांचे नातू डॉक्टर सत्यजित काळभोर पाटील यांच्यासोबत आपण कर्तृत्वाच्या गाथेमध्ये घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.